नमस्कार. मान्सून लवकरच धडकणार असल्याची वार्ता येऊन धडकली आहे, पण मुंबई ठाणेकरांना अजून उष्णतेपासून सुटका मिळालेली नाही. या सध्या दोन जिल्ह्यात उष्णतेची लाट आहे. तापमानाचा ताप या भागातील नागरिकांना सहन करावा लागणार आहे. मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्याला आज गुरुवारपर्यंत उष्ण आणि दमट वातावरणाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. मुंबई आणि ठाण्यामध्ये उष्णतेच्या लाटेची शक्यता असल्याचं प्रादेशिक हवामान विभागानं व्यक्त केलंय. प्रादेशिक हवामान विभागाने पुढील दोन दिवस उष्ण वातावरणाची शक्यता वर्तवली आहे. पावसाळा जवळ येत असल्याने मुंबईतील आर्द्रता वाढली आहे. घामाच्या धारा लागल्या. वातावरणातील या बदलामुळे जीवाची घालमेल होतीये. शरीरातील पाणी कमी होते तर पाणी पिल्यावरही दिलासा मिळत नाही. या आठवड्या वातावरणामुळे मुंबईकरांच्या अस्वस्थतेमध्ये वाढ झाली आहे. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या तापमानाचा पारा या आठवड्यातही कायम राहणार आहे. मुंबईत आजचा दिवसही डोक्याला ताप वाढवणारा असणार आहे. तापमान छत्तीस अंशापर्यंत राहील तर आर्द्रताही सत्तर टक्क्याहून जास्त असेल. पाणी जास्त पिण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिलाय, तर घराबाहेर पडताना आवश्यक उपाय करण्याचा सल्ला दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड या जिल्ह्यांना उष्णतेच्या लाटेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. मुंबईसह उपनगरात दमट वातावरण राहील तर सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव या जिल्ह्यांना पण उष्णतेच्या लाटेचा आणि दमटपणाचा फटका बसणार आहे. सांगली, सोलापूर, परभणी, हिंगोली, लातूर आणि धाराशिव या भागात दोन दिवस उकाडा राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. I am डीच्या अंदाजानुसार दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भातील काही जिल्ह्यात वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.